नागरिकांना मोबाईल विषयक सुविधा उपलब्ध होण्यासाठी जिओ कंपनीने टॉवरची निर्मिती केली. मात्र अज्ञात चोरट्यांनी जिओ टॉवरमधील तब्बल 80,000 रुपये किमतीच्या दोन बॅटऱ्या चोरून नेल्याची घटना घडली. ही घटना 8 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास लाखणी तालुक्यातील गडेगाव येथे घडली. या घटनेत फिर्यादी राकेश जयकृष्ण धांडे, वय 36 वर्ष, राहणार सावरी मुरमाडी यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरोधात लाखणी पोलिसांत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी हा जिओ कंपनीमध्ये कामावर आहे. घटनेच्या दिवशी घटनेतील फिर्यादी राकेश आपल्या घरी हजर असताना त्याला जिओ टॉवर गडेगाव साईटमधील अलाराम आला. त्याने तात्काळ घटनास्थळ गाठून गडेगाव येथील जिओ टॉवरची पाहणी केली असता जवळपास 80,000 रुपये किमतीच्या दोन बॅटऱ्या चोरून नेल्याचे उघडकीस आले. त्यावरून त्याने तात्काळ लाखणी पोलीस ठाणे गाठीत अज्ञात चोरट्याविरोधात चोरीची तक्रार दिली. तक्रारीवरून लाखणी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भादवीचे कलम 379 अन्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बागडे करीत आहेत.